नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज पण खूप सुंदर अशी पाठीमागच्या गळ्याची डिझाईन घेऊन आली आहे तुमच्यासोबत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हालाही कळेल की ही डिझाईन कशी बनवायची. हे एका नवरीचं blouse आहे, जे की हळदीचं blouse आहे, तर ती डिझाईन आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. तर हा असा याचा blouse पीस आहे, असे काट आहेत, दोन्ही पण साईडला काट येणार आहेत. एक काट आपण पाठीमागच्या भागाला यूज करणार आहोत, एका साईडचा काट आपण बाहीला यूज करणार आहोत. दोन्ही पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर होणार आहेत, पाठीमागच्या गळ्याचा देखील होणार आहे आणि स्लीव्हचा देखील होणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून ठेवा आणि दोन्ही पण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला बनवायला म्हणजे कोणाकडून बनवून घ्यायची असेल तरी पण घेऊ शकता आणि तुम्ही देखील बनवत असाल तर तुम्हाला पण युजफुल ठरेल हा व्हिडिओ त्यासाठी. तर हे पहा, असं पूर्ण बुट्टी आहे त्याच्यावरती, बनारसी सिल्क टाईप साडी आहे ही, तर खूप छान साडी आहे, असं ब्लाऊजवरूनच वाटतंय, चोपून बसेल एकदम अंगाला. आणि तुमची पण अशी साडी असेल किंवा दुसरी असेल, तुम्हाला ही डिझाईन आवडली तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. तर हे पहा आणि चला मग सुरू करते बनवायला, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला बघू. जसं की आपण गळ्याचं मार्किंग करून घेतो सेम त्याप्रमाणे इथं गळ्याचं मार्किंग करून झालेलं आहे. त्यानंतर इथं घेतलाय मी जरी थ्रेड आणि या जरी थ्रेडनं आता आपण गळ्याला चेन स्टिच देऊन घेणार आहोत. तर जसं तुम्ही मार्किंग केलेलं आहे, मी मेजरमेंट सोडून मार्किंग करते, म्हणजे खूप जास्त उघडत बसत नाही. जे आपलं इथं आपल्याला वर्क करायचं तर सेम तसंच मार्किंग करते आणि त्यावरती 2 चेन स्टिच देऊन घेते, चिटकून चिटकून 2 लाईन चेन स्टिचच्या देऊन घेत असते. तुम्हाला जर मार्किंग कसं करायचं हे माहीत नसेल तर चॅनलवरती व्हिडिओ आहे ब्लाऊजवरती माप कसं टाकायचं, तुम्ही तो जाऊन नक्कीच पाहू शकता. त्यानंतर इथं मी घेतलेले आहेत 3 नंबरचे मणी आणि 3 नंबरचे मणी मी अशा प्रकारे पूर्ण गळ्याला इथं राऊंड करून घेणार आहे. तर इथं मणी टाकताना तुम्हाला फक्त एक एक मणी टाकायचं आहे, जास्त टाकायचे नाही. 2 मणी जरी टाकले तरी पण ते शिवल्यानंतर ते लगेच लूज पडतं, त्यामुळं फक्त एक एक मणी टाकून मी ही लाईन कंप्लीट केली आहे 3 नंबरच्या मण्यांची. तर त्यानंतर आता इथं डिझाईन ड्रॉ करून घेते. तर कधी कधी खूप काय होतं, आपण डिझाईन कागदावरती ड्रॉ करतो, मग परत ती ट्रेस करा, मग याच्यामध्ये खूप जास्त वेळ जातो. तर तसं न करता, कारण की ज्यावेळेस आपण मोर किंवा काही एखादी डिझाईन बनवतो, शक्यतो पिकॉक किंवा अजून काही असेल ना, तर यालाच परफेक्ट लागतं की कुठंच कमी जास्त झालं नाही पाहिजे. पण ही डिझाईनच अशी आहे, याला थोडं पाणी मागं पुढं जमतं, म्हणजे असं इंचावरतीच काही नाही आहे की एकदमच परफेक्टली आलं पाहिजे असं काहीच नाही याला. त्यामुळं फक्त इथं पाहू शकता, एका साईडचं तोंड इकडं केलं, एका साईडचं तोंड इकडं केलं, एका साईडचं तोंड इकडं इकडं असं करून करून ही पूर्ण मी गळ्याला करून घेतले. फक्त इथं लक्षात एवढंच ठेवायचे की गळ्याचं जे मधलं सेंटर आहे, आता इथं मी वर्क करते तर इथून इकडची अर्धी साईड वरच्या दिशेने पाठवली आहे, इकडची अर्धी साईड वरच्या दिशेने पाठवली, डिझाईन अशी काढलेली आहे.
म्हणजे असा वेल नाही घेतलेला, वरतून डायरेक्ट खाली असं नाही केलेलं, दोन्ही पण साईड बरोबर मध्ये सेंटरवरून त्यांचे तोंड जे आहेत तर ते वरती घेतलेले आहेत. त्यानंतर इथं घेतलेत मी गहू बीट्स. आणि आता मी खूप जास्त मार्किंग करत बसत नाही, कारण खूप जास्त मार्किंग झाली ती जर वर्कमध्ये कवर नाही होत, कधी कधी तिथं वर्क नाही येत आपलं, मग ती परत आपल्याला रिनो करत बसावं लागते. त्यामुळं खूप जास्त मार्किंगच्या मी झंझटीत पडत नाही, कारण की जेणेकरून आपला वेळ पण वाचतो, वर्क पण फास्ट होतं आणि आपला वेळ वाचल्यावर आपण कस्टमरला रेंज पण थोडी कमी सांगतो आणि आपले कस्टमर वाढतात. तर इथं पाहू शकता गहू बीट्स एका आड एक, म्हणजे जसं आपण कधी कधी शुगर बीटच्या वगैरे लाईन्स देतो तर सेम तशा प्रकारे इथं गहू बीट्स आहेत, तेच फक्त मी इथं टाकून घेतलं आहे. तरी पण लुक पहा तुम्ही किती सुंदर येतोय. म्हणजे गहू बीट्स फक्त एक गहू बीट्स इकून एक इकून, कधी कधी जॉईंट असतो गहू बीट्सला तर तो देखील तोडून घ्यायचा, वाया जाऊ द्यायचा नाही मनी. त्यानंतर इथं तुम्ही 5-6 अशा प्रकारे तुमच्या अंदाजाने तुम्ही गहू बीट्स टाकू शकता, किती लांबी हवी आहे त्यानुसार. तर एकाआड एक एकाआड एक करू शकता किंवा तुम्हाला जिथं वाटतंय तिथं करू शकता. मी काही ठिकाणी एकाआड एक केलं आहे, काही ठिकाणी थोडं जवळ केलं आहे, पण शक्यतो एकाआड एक केलं आहे. म्हणजे एका साईडला एकदा ह्या साईडला केलं की परत दुसऱ्या साईडला केले, जेणेकरून त्याचा जो लुक आहे ना तर तो छान दिसतो. आणि आपल्याला डिझाईन भरगच्च बनवायची आहे, त्याच्यात अजून वेगळे वेगळे काही ना काही पॉईंट ॲड करायचे आहेत, शुगर बीट्स घ्यायचे आहेत. त्यामुळं मग गहू बीट्स जे आहेत ना तर ते मी एकाआड एक सेंटर सोडून घेतलं, इथं तुम्हाला दिसत असेल. तर अशा प्रकारे मी दोन्ही पण साईडला मला जिथं जिथं पॉईंट द्यायचे होते ह्या गहू बीटचे तिथं तिथं दिलेले आहेत. तर आता तुम्ही ज्यावेळेस डिझाईन बनवताल त्यावेळेस तुमचं म्हणणं असेल की आम्ही कसं बनवायचं, तर मी एक तुम्हाला सोपी आयडिया सांगते. शेवटला ज्यावेळेस ह्या पूर्ण डिझाईनचा फोटो येईल तो स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्यायचा आहे आणि इथं जसं सांगितलं आहे ना सेम तसंच करायचं आहे. फक्त तो फोटो डोळ्यापुढं ठेवायचा आणि तशी तशी मार्किंग करायची, म्हणजे मनानेच काही नाही करायचं. तर तो फोटो असा मोबाईल समोर धरायचा की इथं कसं केलं आहे, इथं कोणत्या पॉईंटला कोणतं हे दिलेलं आहे, कोणते बीट्स वापरलेत, मग आपण कशा आयडियानं केलं पाहिजे, तर एवढंच करायचं. आणि मी हेच करते, समोर मोबाईल ठेवते आणि तशी तशी डिझाईन ड्रॉ करून घेते, फक्त एवढंच करते आणि ती सुंदर होते, असं काही नाही की नाही होत. तर इथं पहा आता शुगर बीट्सनं हे बनवते, पण खूप जास्त झंझटीत पडायचं नाही, पटकन होतं, कस्टमरला पण भरगच्च डिझाईन दिसते, शिवाय त्यांना रेट कमी जातो आपण आपल्या काही टेक्निक्स वापरल्यामुळं, आणि मग आपले कस्टमर वाढतात. तर ही सोपी टेक्निक आहे. खूप जास्त जर तुम्ही एका डिझाईनला वेळ देत बसले, ट्रेस करा, हे करा, ते करा, तर मग त्याच्यामध्ये तुमचे वेळ वाढतो, आपण प्राईस जास्त सांगतो आणि आपलं कस्टमर जे आहे तर ते तुटत चालतं. त्यासाठी कमी वेळेत बनवायच्या डिझाईन्स आहेत, हाताने ड्रॉ करायच्या आणि आपल्याला जिथं वाटेल, जिथं असं वाटतं इथं हा पॉईंट बरोबर आहे तिथं तिथं तो पॉईंट देत राहायचा. आता इथं पाहू शकता शुगर बीट्सनं फुल बनवते. तर इथं मी काय केलं, ह्या दोन्ही पण साईडला आता फुल बनवणार आहे. ह्या एका साईडला बनवून घेते एका वेळेस साधारणतः मी इथं 5 मणी टाकते आणि एकदा ह्या साईडनं घेते, एकदा ह्या साईडनं घेते. अशा प्रकारे मी दोन्ही पण साईडनं म्हणजे मधी सेंटरला एकदा घेतलं आहे आणि दोन्ही साईडनं 2-2 वेळेस घेतलेलं आहे. तुम्ही जास्त पण घेऊ शकता, 3-3 वेळेस पण घेऊ शकता. इथं तुम्हाला दिसत असेल मधी सेंटरला एक लाईन घेते शुगर बीटची आणि त्यानंतर मग परत दोन साईडनं 2 लाईन घेतलेल्या आहेत. पण एक आड एक घ्यायचे आहेत, एक सलंग एका बाजूचं करून नाही घ्यायचं, जेणेकरून त्याचा लुक वेगळा येतो आणि असं केल्यानंतर लुक वेगळा येतो. तर आता इथं करून झालं. आता परत ह्या साईडला पण अजून डिझाईन थोडी भरगच्च दिसावी असं मला वाटलं. आधी एकाच साईडला करणार होते, पण नंतर म्हटलं नाही, आता अजून डिझाईन भरगच्च दिसायला पाहिजे, त्यामुळं मग मी परत दोन्ही पण साईडला करायचा विचार केला आणि मी दोन्ही पण साईडला सेम हे असेच फुलं वगैरे करून घेतलेले आहेत. तर काहीच नसतं, खूप सोपं असतं ariwork, फक्त करायला वेळ लागतो एवढंच आहे आणि <laughs> त्रास खूप आहे आरीवर्कमध्ये. पण तुम्ही एकदा बेसिक क्लास केला तरी पण तुम्ही कुठलीही डिझाईन बनवू शकता. आणि याची स्लीवची डिझाईन तर इतकी छान झालेली आहे ना, मी त्याचा शेवट व्हिडिओ टाकलेला आहे, तो जर तुम्ही पाहिला ना तर तुम्ही म्हणताल की किती भारी डिझाईन झाली. आणि मी ती डिझाईन ट्रेस केलेली नाही आहे, अशीच हाताने ड्रॉ केली आहे आणि काढली आहे. तिथं देखील तुम्हाला सगळ्या टेक्निक्स सांगितल्या जाणार आहेत, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ पाहायला मिस करू नका. त्यानंतर इथं पाहू शकता शुगर बीट्स जे आहेत ना, तर ते पूर्ण जेवढं आपण आखलेलं आहे, जशा जशा लायनिंगचं मार्किंग केलेलं आहे तर सेम तशा तशा लायनिंगच्या मार्किंगवरती आपल्याला हे शुगर बीट्सनं देऊन घ्यायचं आहे. परंतु शुगर बीट्स टाकताना जास्त टाकायचे नाही, तर शुगर बीट्स टाकताना फक्त 2-2 शुगर बीट्स टाकायचे आहेत, जेणेकरून डिझाईनचा लुक छान येतो, ते मनी लूज पडत नाहीत, डिझाईन एकदम टाईट दिसते ब्लाऊज रिंगचं काढल्यानंतर पण. तर इथं पाहू शकता हे असं करून घेतलंय. आता आपलं इथं साधारणतः आपलं वर्क झालेलं आहे, जे धाग्याचं वर्क म्हणजे सॉरी जे मण्यांचं वर्क होतं, तर आता फक्त आपण इथं चिटकवणार आहोत. आणि इथं तुम्हाला दिसत असेल की फक्त गहू बीट्स आणि शुगर बीट्स एवढंच वापरलेलं आहे, दुसरं काहीच वापरलेलं नाही आहे, म्हणजे मण्यांमध्ये म्हणाल तर. आता आपण इथं स्टोन वगैरे तर कोणत्या पण प्रकारचे वापरू शकतो. हे एकदम छोटे छोटे असे आय शेपचे स्टोन आहेत, जे की फिटिंग नाही आहेत, फक्त स्टोन आहेत. ह्या पुढे तुम्हाला कुठेही 10-10 रुपयामध्ये भेटून जातील. ही जी आहे ही गोल्ड कलरची स्टोनची पुडी जी आहे, तर ही पुडी फक्त तुम्हाला 20 रुपयाला भेटेल. बाकीच्या ह्या दोन्ही पण पुड्या तुम्हाला 10-10 रुपयामध्ये भेटून जातील. आमच्या इकडे जसं भेटतं तसं मी सांगतेय, एरियानुसार रेट बदलतात, त्यामुळं तुम्ही तुमच्या एरियानुसार ठरवू शकता. आमच्या इथे मी काय प्राईजनं घेऊन येते हे तुम्हाला सांगतेय. तर मी ज्या पुड्या दाखवल्या ह्या 10-10 रुपयाच्या आहेत आणि ही जी फिटिंगच्या स्टोनची पुडी आहे ही एवढीच 20 रुपयाची आहे. त्यानंतर आता इथं जे जे पॉईंट होते ना शुगर बीटच्या लाईनचे, तर त्या पॉईंटला तुम्हाला ते फिटिंगचे स्टोन चिटकून द्यायचे आहेत. आणि त्यानंतर मग इथं अशा प्रकारे पहा तुम्ही, मी इकडं इकडं असं फॅब्रिक ग्लू लावून दिलं आहे. तर इथं तुम्हाला हे आय शेपचे स्टोन चिटकवायचे आहेत. एकदम छोटे स्टोन आहे ते, कारण की लुक जो आहे तर तो खूप सुंदर आला आहे ह्या स्टोननी, कारण की एकदम नाजूक काम कधी कधी उठून दिसतं, खूप मोठं मोठं वाटत नाही. त्यामुळे ह्या स्टोननी डिझाईन जी आहे ना तर ती एकदम अशी नाजूक नाजूक वाटते, इथं तुम्हाला दिसत असेल. आणि आता मी फॅब्रिक ग्लू हा वापरला आहे, त्यामुळे तो व्हाईट कलरचा आहे, त्यामुळे ते वाळल्यानंतर मग आपल्याला त्याचा लुक अजून छान येणार आहे. जोपर्यंत ते ओलं आहे तोपर्यंत ते व्हाईट व्हाईट दिसतं. एकदा वाळून गेलं की तो त्याचा तो ग्लू जो आहे तर तो हे होऊन जातो आणि कलर जो आहे तो ब्लाऊजचा दिसायला लागतो. पण जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत तो व्हाईट कलर दिसतो. त्यानंतर हे असे स्टोन आहेत आणि हे स्टोन आता याला काय म्हणतात हे मला माहीत नाही आहे, पण तुम्हाला जर चिटकवायचे असतील कोणत्या डिझाईनला तर तुम्ही हा फोटो स्क्रीनशॉट काढून त्यांना दाखवू शकता, ते तुम्हाला नक्कीच इझिली पटकन देतील. आणि त्यानंतर ही डिझाईन हायलाईट व्हावी, अजून भरगच्च दिसावी, हिचा लुक अजून छान यावा यासाठी मी हे स्टोन घेतलेले आहेत. तुम्हाला असं वाटेल जिथं जिथं रिकामी जागा आहे तिथं तिथं तुम्ही हे स्टोन चिटकवायचे. कंपल्शन नाही आहे इथं चिटकवा तिथं चिटकवा, इतक्याच अंतरावर चिटका तितक्याच अंतरावर चिटका, असं काहीच नाही आहे. तुम्हाला जिथं करायचं आहे तिथं करा, फक्त आपल्या नजरेतून आपल्याला फिनिशिंग ओळखता आली पाहिजे, किती अंतरावरती चिटकायचं आहे जेणेकरून याचा लुक छान येईल, किती लांब लांब चिटकवायचं आहे, किती जवळ घ्यायचं आहे, कोणता प्रकार वापरायचा आहे, हा आपल्या नजरेचा हे असतो. आणि तुम्हाला ते तेवढं कळलं की तुम्ही कुठलाही ब्लाऊज ariwork करू शकता. त्यानंतर ह्या साईडला जसं सेम केलं आहे मी इथं थोडंसं तुम्हाला करून दाखवलं आहे. आता असंच मी पूर्ण गोल गळ्याला करून घेणार आणि पुढच्या गळ्याला देखील सेम हीच डिझाईन वापरलेली आहे, काहीच बदल केलेला नाही आहे. तर इथं पहा याचा लुक किती छान आला आहे, पूर्ण गळ्याला करून घेतलं आहे मी हे. आणि त्यानंतर हे तुम्हाला सुकल्यानंतर व्हिडिओ काढला आहे मी, जेणेकरून फॅब्रिक ग्लू जो आहे तर तो इथं तुम्हाला कुठेच दिसत नसेल. किती सुंदर वर्क दिसतंय. येल्लो कलरचा ब्लाऊज पीस आहे तरी पण त्याच्यावरती काही काही जणींना क्वेश्चन्स असतात की मणी उठून दिसतील की नाही, तर इथं तुम्ही पहा किती सुंदर दिसतंय, किती छान लुक आलाय त्याचा, एकदम हेवी ब्रायडल ब्लाऊज वाटतंय. आणि हा एका नवरीचा हळदीचा ब्लाऊज आहे आणि ही याची स्लीव्ज आहे. तर ही स्लीव्जची डिझाईन तुम्हाला पाहायची असेल ना तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करून ठेवावं लागेल बरं का, कारण की डिझाईनच इतकी छान आहे आणि ही डिझाईन मी हातानं काढलेली आहे. असं काहीही ड्रॉइंग वगैरे म्हणजे ट्रेस वगैरे करायची नाही आहे, जस्ट हाताने डिझाईन काढली. आणि मी जशी जे अर्ध्या दंड घेराच्या वरती डिझाईन घेतली ना तशी तुम्ही पूर्ण स्लीव्जला घेतली ना सेम हीच डिझाईन घ्यायची, फक्त खाली वाढवायची. जसं वरची जेवढी डिझाईन दाखवली सेम त्याचप्रमाणे खाली वाढवायची आणि पूर्ण करायची. तर ही पाहायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब.